नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. परत एकदा तुम्हाला मी जे आपण ला बेणं जे तयार केलेलं आहे दोनशे पासष्ट हिरव्या जातीचं, त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. हे जे बेणं जे आपण तयार केलेलं आहे, या हे जे बेणं आपण तयार केलेलं आहे हे वसंतदादा इन्स्टिट्यूट मांजरी पुणे येथे एक संशोधन केंद्र आहे. तिथून आपण बेणे इकडं म्हणजे तिथून बेणे आपण इकडे आणलं होतं गावाकडे आणि त्याच्यातून आपण बेणे तयार करून त्याचा एक हा पाच ते सहा एकराचा आपण प्लॉट तयार केलेला आहे. मित्रांनो बघू शकता तुम्ही. तर यूट्यूबच्या माध्यमातून बऱ्याच लोकांनी बेणं बेणे जे लागवडीसाठी घेऊन गेलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही, हे आपलं दोनशे पासष्ट हिरवं बेणं सुधारित बेणं आहे. तर याची कांडीची साईज बघू शकता तुम्ही, हे बघा, ह्याची पेऱ्याला बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर याचे डोळे बघू शकता, डोळे बघा. त्याच्यानंतर त्याची बेटे पण बघा, एका डोळ्यामागे किती ऊस आले त्याची पूर्ण बेटे पण बघा. बघा तिकडून दाखवा एकदम लास्ट पासून. आणि जे काय लोक जे काय आपले जे कस्टमर आहेत त्यांनी बेणे घेऊन गेलेत. बऱ्यापैकी आपला पाच ते सहा एकराचा प्लॉट होता, अडीच ते तीन एकर बेणं आपण दिलेला आहे. अजून दोन अडीच एकर शिल्लक आहे. तर कुणाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. आणि ह्या बेण्याचे वैशिष्ट्य म्हणजे हे कमी पाण्यावरती येणारं बेणं आहे. त्याच्यानंतर याचा उतारा उत्पन्न उत्पन्नाच्या बाबतीत जर म्हणलं तर आमचा हा ऊस आहे आठ महिन्याचा ऊस आहे. आणि आपण जर कारखान्याला घालवायचा ऊस म्हणलं तर आपल्याला सोळा ते सतरा महिने लागतात कारखान्याला ऊस जाईपर्यंत. तर आपला आठ महिन्याचा हा ऊस आहे. बघा आता बावीस ते पंचवीस कांड्यावरती ऊस आहे. आपल्याकडे जर अजून पकडलं सहा सात महिने जर कारखान्यासाठी आपल्याला तयार करायचं म्हणलं तर तो ऊस जवळजवळ तीस ते पस्तीस कांड्यावरती जाणार, प्लस त्याची पेरेला पण वाढत जाणार. आणि आपल्याला शंभर टक्के तुम्हाला सांगतो, आपल्याला त्याचं उत्पन्न शंभर पेक्षा एकरी शंभर टनापेक्षा जास्त पडणार, ही आमची गॅरंटी आहे. शकता तुम्ही एका बेटामागे बारा ते तेरा ऊस, बारा ते तेरा ताटांचा फुटवा आहे आणि हा सरसकट आहे. आम्ही ज्यावेळेस लागवड केली होती ऊसाची त्यावेळेस जवळजवळ सतरा ते वीस म्हणजे जे काय कोंब असतात, जे ऊसाचे कोंब असतात त्याचा फुटवा होता. पण आम्ही ते काढले, जेथटात म्हणतात ते काढलं, ते काढून सुद्धा बघा तेरा ते चौदा अजून एका बेटामागे ऊस आहेत. फुटवा तुम्ही बघू शकता. आणि मी तुम्हाला जसं कांड्याची माहिती दिली, वीस ते पंचवीस कांड्यावरती ऊस आहे, मोपून तुम्हाला दाखवतोय बघा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस. पण आपण सांगितलं वीस ते पंचवीस, पण काही ऊस बघा सत्तावीस कांड्यावरती आत्ताच आहे आठ महिन्यामध्ये फक्त.
जसं की तुम्ही बघू शकता शहाऐंशी झिरो बत्तीस किंवा दोनशे पासष्ट पांढरी जात किंवा अन्य इतर जाती जे काय बांधाच्या बांधाला किंवा दंडामध्ये वातावरणामुळे जो छोटा राहतो ऊस, कधीही तुम्ही बघा, तसं हे जे दोनशे पासष्ट हिरव्या जातीचं बेणं आहे ह्याला तसा वातावरणाचा वगैरे काही फरक पडत नाही. जसं की तुम्हाला सांगितलं मी थोड माहितीपूर्वी, हे बघा आपला हा बाजूचा एक छोटासा बांधाच्या कडेचा बांधाच्या कडेचं बेट आहे, बांधाच्या कडेचं बेट आहे, दंडा दंडाच्या कडेचं बेट आहे.
इकडे इकडे.
याच्यात तुम्हाला काही डिफरन्स दिसणार आहे, समसमान मध्येही तेच, दंडावरती ते, पायथ्याला तेच, सगळीकडे समसमान. ह्याला वातावरणाचा काय प्रॉब्लेम नाही, कशाचा काय नाहीये. आपण समजतो यार बांधाच्या कडेला ऊस आहे, छोटा राहील मोठा राहील, असं काय नाहीये, सरसकट समान आहे. बघा दंडाला तुम्ही सरसकट बघू शकता, तुम्ही सगळं पूर्णपणे बघू शकता, तुम्ही दाखवून दे त्यांना. हा, सगळीकडे पंचवीस ते तेवीस, तेवीस ते पंचवीस कांड्यावरती ऊस आहे, सरसकट समान. बांधाच्या बाजूला पण बघा, असं नाही की तुम्हाला बांधाचं तोडायला लावणार, मधलं तसंच ठेवणार. बांधाला पण तुम्ही जर बेणं बघितलं तरी हाही तुम्हाला सेमच त्याचे जे पेऱ्याला किंवा त्याच्या कांडीमध्ये सेमच डिस्टन्स, म्हणजे सगळं समानच दिसणार. तो पण वीस पंचवीस कांड्यावरती, मध्यंतरी पण वीस पंचवीस कांड्यावरती. तर यंदाच्या सीझन मध्ये तुम्हीही ऊस लागवड करत असाल तर डिस्क्रिप्शन मध्ये कॉन्टॅक्ट नंबर आणि माहिती देतोय पूर्ण. जर तुम्हाला बेण्याची आवश्यकता असेल, पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट वरती संपर्क साधा आणि बुकिंग करून बेणे घेऊन जावा. धन्यवाद.